वेळोवेळी भगवान दत्तात्रेय मानवांना त्यांच्याशी संबंध जोडण्यासाठी आणि उन्नत होण्यासाठी मानवी शरीरात अवतार घेतात. एका पूर्वयुगात भारद्वाज ऋषींच्या मार्गदर्शनाखाली ऋषींच्या एका गटाने सूर्याला एक महान विधी केला आणि भगवान अवतारासाठी प्रार्थना केली. भगवान दत्तात्रेयांनी ऋषींच्या गटाला दिलेल्या वचनाच्या पूर्ततेसाठी सध्याच्या अंधकारमय कलियुगात shreepadshreevallabh म्हणून अवतार घेण्याचा निर्णय घेतला. shreepadshreevallabh हे भगवान दत्तात्रेयांच्या परंपरेतील एक भारतीय गुरु असून ते भगवान दत्तात्रेयांचे पहिले पूर्ण अवतार आहेत. त्यांचा अवतार इसवी सन 1320 मध्ये भारतातील आंध्र प्रदेश जवळील श्री pithapur येथे झाला. श्री shreepadshreevallabh हे अवतारांमध्ये उत्कृष्टतेचे एक आदर्श आहेत, ज्यांची अंतःकरणे कलियुगाच्या अंधारामुळे दूषित झाली होती, ज्यांची कृत्ये प्रारब्धाने दूषित झाली होती, अशा कलियुगातील सर्व मानवांसाठी त्यांचा अवतार अत्यंत आवश्यक होता. ते करुणेचा एक महान खजिना असलेले पुण्य अवतार आहेत. सर्वोच्च अध्यात्माचे अभिव्यक्ती म्हणून जगात त्यांची प्रशंसा केली जाते. जेव्हा भक्त त्यांचे दर्शन घेतात, त्यांचे स्मरण करतात, पूजा करतात किंवा ध्यान करतात, तेव्हा त्यांना शांती प्रदान करण्यात श्रीपाद श्रीवल्लभांच्या बरोबरीचा कोणीही नाही. श्रीपादांच्या शब्दात सांगायचे तर निसंशयपणे ते म्हणायचे, मी दत्त आहे. जसे तुम्हाला शरीर आहे तसेच मला ओळखता यावे म्हणून मी हे शरीर घेऊन आलो आहे, पण मी निराकार आणि गुणरहित आहे. जे भक्त माझे शुद्ध भक्तीने पूजन करतील आणि माझ्याकडे पूर्ण शरणागत होऊन त्यांचे सर्व भार माझ्यावर टाकतील, त्यांच्या कल्याणाची मी सतत काळजी घेईन.
यतिरूप दत्तात्रया दंडधारी, पदी पादुका शोभती सौख्यकारी. दया सिंधुजाची पदे दुःखहारी, तुम्हा विण दत्ता मला कोण तारी.